नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, नात्यात सेक्स किती महत्त्वाचा आहे, त्याचे शारीरिक आणि भावनिक फायदे काय आहेत. नातेसंबंध विश्वास आणि परस्पर समंजसपणावर बांधले जातात. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराला ओळखता आणि समजून घेता तेव्हा तुम्हाला त्याच्याकडे एक आकर्षण कल असतो. तुमच्या जोडीदाराला अधिक जाणून घेण्याचा आणि समजून घेण्याचा हा तुमचा प्रयत्न आहे. जेव्हा आपण नात्याला एक पाऊल पुढे नेतो, नात्यात शारीरिक आकर्षण खूप महत्त्वाचे असते. सुरुवातीचे संबंध प्रस्थापित करणे असो किंवा परस्पर प्रेम टिकवणे असो, नात्यात सेक्स महत्त्वाची भूमिका बजावते. प्रत्येक जोडप्याला एकमेकांकडून काय आणि किती लैंगिक अपेक्षा आहेत हे समजून घेतले पाहिजे. जर वेळोवेळी इच्छा कमी होत असेल तर हे समजले पाहिजे की दोघांनीही निरोगी आणि मुक्त संभाषण करणे महत्त्वाचे आहे. नात्यात सेक्स का महत्त्वाचा आहे? सेक्सचे अनेक फायदे होऊ शकतात. हे केवळ निरोगी नातेसंबंधांना प्रोत्साहन देत नाही, तसेच संपूर्ण शरीराला यातून अनेक फायदे मिळतात. तणावमुक्तीपासून उत्तम झोपेपर्यंत अनेक फायदे आहेत. एक म्हणजे स्वतःची चांगली प्रतिमा. सेक्स आत्मसन्मान वाढवू शकतो आणि असुरक्षिततेची भावना कमी करू शकतो, ज्यामुळे स्वतःबद्दल अधिक सकारात्मक समज होऊ शकते. दुसरं म्हणजे बॉन्डिंग वाढते. सेक्स म्हणजे फक्त शारीरिक जवळीक नाही, हे दोन भागीदारांमधील भावनिक बंध मजबूत करण्यास मदत करते. कोणतेही नाते यशस्वी होण्यासाठी त्यात सहभागी असलेले लोक भावनिकदृष्ट्या एकाच पृष्ठावर असणे महत्त्वाचे आहे आणि ती भावनिक जवळीक निर्माण करण्याचा सेक्स हा एक उत्तम मार्ग आहे. सेक्स दरम्यान मेंदूतील रसायने सोडली जातात, ज्यामुळे चिडचिड आणि नैराश्याची भावना कमी होते. आणखी एक संप्रेरक ऑक्सिटोसिन आणि लैंगिक क्रियासह वाढते. ऑक्सिटोसिन शांतता आणि समाधानाची भावना वाढवण्यात मदत करते. तिसरं म्हणजे हृदयाचे आरोग्य सुधारा. या व्यतिरिक्त सेक्समुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. नुकत्याच झालेल्या एका अभ्यासात असे म्हणले आहे की जे पुरुष आठवड्यातून दोनदा किंवा त्यापेक्षा जास्त सेक्स करतात त्यांना हार्ट अटॅक येण्याचा धोका महिन्यातून कमी वेळा सेक्स करणाऱ्या पुरुषांपेक्षा कमी असतो. चौथं म्हणजे वेदनेपासून आराम मिळतो. कधी डोकेदुखी, कधी थकवा, सेक्स न करण्याचे अनेक बहाणे असू शकतात, पण त्यामुळे होणारे फायदे लक्षात ठेवा.
सेक्स करताना ऑक्सिटोसिन हार्मोनची पातळी 5 पटीने वाढते. हे एंडोर्फिन खरोखर वेदना कमी करतात. पाचवं म्हणजे प्रतिकारशक्ती वाढते. नियमित संभोग केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढणारे अँटीबॉडी इम्युनोग्लोब्युलिन एची पातळी वाढते, ज्यामुळे तुमचे शरीर सामान्य सर्दी आणि ताप यासारख्या आजारांविरुद्ध मजबूत होते. सहा म्हणजे कमी ताण. बऱ्याच अभ्यासातून असे दिसून आले आहे की सेक्स केल्याने केवळ तुमचा मूड सुधारत नाही, परंतु एका अभ्यासाने हे देखील सिद्ध केले आहे की जे लोक नियमितपणे सेक्स करतात ते तणाव अधिक चांगल्या प्रकारे हाताळू शकतात आणि आनंदी असतात. सातवं म्हणजे वृद्ध होणे. जेव्हा एखाद्याला ऑर्गेझम होतो तेव्हा हार्मोन बाहेर पडतो. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्वचा निरोगी राहते. ज्या पुरुषांना आठवड्यातून किमान दोन कामोत्तेजना होतात ते काही आठवड्यांत फक्त एकदाच हा प्रयोग करणाऱ्या पुरुषांपेक्षा जास्त काळ जगतात. आठ म्हणजे रक्त परिसंचरण वाढते. जेव्हा तुम्ही सेक्स करता तेव्हा तुमच्या हृदयाची गती वाढते. तुमच्या अवयवांना आणि पेशींना ताजे रक्त पुरवले जाते. एवढेच नाही तर ते रक्तदाबही नियंत्रित ठेवते. नऊ म्हणजे चांगली झोप. सेक्सनंतर तुम्हाला मिळणारी झोप अधिक आरामदायी असेल. संशोधन असे सूचित करते की संभोगानंतर प्रोलॅक्टिन हार्मोन सोडला जातो, ज्यामुळे विश्रांती आणि चांगली झोप येते. दहावं म्हणजे फिटनेस सुधारणे. जर तुम्हाला व्यायामशाळेत जाणे किंवा घरी व्यायाम करणे कठीण वाटत असेल तर इथे आणखी एक मार्ग आहे ज्याने तुम्ही वजन कमी करू शकता आणि आकारात राहू शकता. नियमित संभोग तुमच्या कमरेसाठी चमत्कार करेल. अर्ध्या तासाच्या संभोगामुळे 80 पेक्षा जास्त कॅलरीज बर्न होतात. 11वं म्हणजे सुधारित मूत्राशय नियंत्रण. सुमारे 30% स्त्रिया कधी ना कधी मूत्राशय नियंत्रणाच्या समस्यांनी ग्रस्त असतात. हे टाळण्यासाठी श्रोणी मजला मजबूत करणे महत्त्वाचे आहे. नियमित सेक्स हे तुमच्या पेल्विक फ्लोअरच्या स्नायूंसाठी व्यायामासारखे आहे. जेव्हा तुम्ही भावनोत्कटता करता तेव्हा ते स्नायूंमध्ये आकुंचन निर्माण करते, ज्यामुळे ते मजबूत होतात. 12वं म्हणजे नैराश्याची शक्यता कमी करा. इतर कोणत्याही प्रकारच्या व्यायामाप्रमाणेच सेक्स देखील मेंदूला फील गुड रसायने सोडण्यास प्रवृत्त करतो, ज्यामुळे आनंदी हार्मोनची पातळी वाढते. Sex chemical सेरोटोनिनची पातळी वाढवते, जे न्यूरोट्रान्समीटर म्हणून कार्य करते आणि शरीरातील प्रमुख अँटीडिप्रेसंट रसायनांपैकी एक आहे. म्हणजेच नियमित सेक्समुळे नैराश्य येण्याची शक्यता कमी होण्यास मदत होते. 13वं म्हणजे दिवसभर बरे वाटते. एका संशोधनानुसार जे लोक सकाळच्या वेळी सेक्स करतात ते त्यांच्या दैनंदिन तणावाचा चांगल्या प्रकारे सामना करतात आणि दिवसभर चांगला मूड देखील ठेवतात. सेक्सच्या सत्रानंतर तयार होणारे सर्व आनंदी संप्रेरक तणावमुक्त होण्यास आणि चेहऱ्यावर हास्य आणण्यास मदत करतात. तर तुम्ही पुरेसे सेक्स करत आहात का या प्रश्नाचे कोणतेही योग्य किंवा चुकीचे उत्तर नाही. खरं तर सेक्स हे प्रत्येक व्यक्तीच्या कामवासनेवर आणि सामान्य आवडीवर बरेच काही अवलंबून असते. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की सेक्सची उंच वारंवारता अधिक लैंगिक समाधानाशी संबंधित आहे. जोडप्यांमधील नातेसंबंधात कोणतेही योग्य किंवा चुकीचे लैंगिक संबंध असू शकत नाहीत. तथापि, जर तुमच्यापैकी एकाला वाटत असेल की वारंवारता ही तुमच्या नातेसंबंधातील चिंतेची बाब आहे, तर एकमेकांच्या गरजा पूर्ण करण्यात कोणत्या अपेक्षा किंवा अडथळे आहेत याबद्दल बोलण्यासाठी वेळ काढा. जर तुमच्यापैकी एकाला वाटत असेल की एका जोडीदाराला सेक्सची इच्छा नाही आणि दुसऱ्याला वाटत असेल तर यामुळे नात्यात अनेक आव्हाने येऊ शकतात. जोडप्यांनी एकमेकांना समजून घेतले पाहिजे आणि एकमेकांच्या कामवासनेच्या पातळीबद्दल आणि त्यातून उद्भवू शकणाऱ्या निराशा किंवा नैराश्याच्या भावनेबद्दल मनमोकळेपणाने बोलले पाहिजे, विशेषतः जर त्यांना असे वाटत असेल की ते लिंगविरहित विवाहात आहेत किंवा नातेसंबंधात पुढे जात आहेत. अशा परिस्थितीत कपल्स थेरपी किंवा सेक्स थेरपी उपयुक्त ठरू शकते. नात्यात जवळीकही महत्त्वाची असते. आपण अनेकदा लैंगिकतेची बरोबरी करतो, परंतु लैंगिक संबंध हा एक उत्तम प्रकारचा जवळीक असू शकतो. परंतु एखाद्याशी जवळीक सुधारण्याचा हा एकमेव मार्ग नाही. काही वेळा तणाव, औषधोपचार, रोग, वय किंवा हार्मोनल बदल यामुळे कामवासनेत बदल होऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला हे समजले पाहिजे की प्रेमळ स्पर्श देखील जवळीक साधण्याचा एक चांगला मार्ग असू शकतो. चुंबन घेऊन, मिठी मारून किंवा मसाज करून तुम्ही तुमच्या जोडीदाराशी जवळीक साधू शकता. आनंदी आणि निरोगी नात्यासाठी तुम्हाला असा जोडीदार मिळणे आवश्यक आहे जो तुमच्या गरजा आणि इच्छा समजू शकेल.
मग ते काहीही असो. तसेच तुमच्या जोडीदारासोबत खुली चर्चा केल्याने तुमचे लैंगिक जीवन सुधारू शकते. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.